विधानसभेमध्ये हा प्रश्न चर्चेला आला. राज्याचे त्यावेळचे उपमुख्यमंत्री असलेले आणि सध्याचे मुख्यमंत्री असलेले फडणवीस यांनी सुद्धा जवळपास 2 लाख मुली ह्या राज्यातील मुली आणि महिला ह्या गायब आहेत, मात्र प्रत्यक्षात ही संख्या कितीतरी जास्त आहे. आणि ह्या अशा चित्रविचित्र घटनाचे तुम्ही आम्ही नुसते फक्त साक्षीदार बनत आहोत. त्या गोष्टीवर चर्चा करण्यापलीकडे तुम्ही आम्ही काहीच करू शकत नाही. आणि ही वास्तविकता इतकी भयावह दिवसेंदिवस होत चाललेली आहे की पुण्या मुंबईकडून किंवा शहराच्या ठिकाणातून ज्या काही घटना माध्यमातून, पेपरमधून किंवा समाज माध्यमातून ज्या ऐकायला मिळतात, तर त्यांना कुठेतरी एक जुनी जी पिढी आहे तर त्यांचे कान बधीर होतात की त्यांनी आयुष्यामध्ये कधी अशा घटना पाहिल्या नाही आणि कधी ऐकल्याही नाही. आणि त्या घटनाच्या वास्तविकतेला आपल्याला, तुम्हाला, आम्हाला सामोरं जावं लागत असते. ही एक वस्तुस्थिती आहे. बरं, आता दुसरा एक प्रश्न असा आहे की ह्या सगळं आता रहाटगाडगं सांगून झालं, परंतु मग नेमके लग्न जुळण्यासाठी उपाय काय, मग आपण काय करू शकतो? तर आपण सोयऱ्या धायऱ्याला, पाहुण्या रावण्याला, भावबंदाला सगळ्याला सांगून थकलो, मात्र तिथं काही प्रतिसाद मिळत नाही. मग अशातच कुठेतरी आमच्यासारखे विवाह संस्थेवाले भामटे असतात, हे जागोजागी यांचं पीक आलेलं असतं. आणि मग ही लोक आपल्याला काहीतरी वाटतं की बा त्यांच्या जाहिराती येतात की संवाद होईल तर लग्न जुळेल. मग ते संवाद करता करता कुठेतरी चॅटिंग करतात, चॅटिंग करता करता डेटिंग करतात आणि डेटिंग करता करता कुठं फरार होतात ते आपला आपल्यालाही मेळ लागत नाही. त्याच्या चुकूनही नादाला लागू नका. दुसरीकडे विवाह संस्थेकडे आपल्याला असं वाटतं की बा त्यांची इथे हमखास लग्न जुळतातच, आम्ही जुळवतो लग्न, काहीतरी अशा वेगवेगळ्या स्लोगन टाकलेल्या जाहिराती त्याच्यावर फेसबुकला, सोशल मीडियावर आपल्याला दिसतात किंवा टीव्हीवर दिसतात. आणि मग तुमच्या लग्नाचा सुयोग्य जोडीदार शोधण्यासाठी मग आपण त्याला कुठेतरी त्या पोर्टलला लॉग इन करतो. सुरुवातीला ते 10-5 स्थळं आपल्याला फुकट दाखवतात, ते डुप्लिकेट असतात, बनावट असतात. आणि मग ती स्थळं पाहिल्याच्या नंतर आपल्याला काहीतरी पैसे भरायला सांगितले जातात. त्याच्यानंतर काही काही आता त्याच्यामध्येही आता वेगवेगळ्या कॅटेगरी आलेल्या आहेत किंवा ते आपल्याला पॅकेज सांगतात. जसं आता त्या ट्युशन क्लासेसचं पॅकेज हे शहराच्या ठिकाणी आता विद्यार्थ्यांसाठी आहे, नीट आणि JEEच्या साठी, की ते समजावून सांगते तुम्हाला रिसेप्शनिस्ट गेल्याच्या नंतर की 2 लाखाचं असं पॅकेज आहे, 2.5 लाखाचं असं आहे, 3 लाखाचं असं आहे. आणि मग लाखो विद्यार्थी आमचे त्या परीक्षेला बसतात आणि 2 नाही तर 3% त्याच्यात पास होतात किंवा सिलेक्ट होतात. तसंच या विवाह संस्थेचं आहे की अनेक जण पैसे भरून फसतात, मात्र लग्न काही कोणाचं जुळत नाही. त्या विवाह संस्थेचंही पाहून झालं, सगळेही पैशानं फसून झाले, मग तिथेही लग्न जुळत नाहीत. मग आता करायचं काय? फेसबुकवर तर आता कोणाचा भरोसाच राहिला नाही. आम्ही एखाद्या वेळेस आमच्या फेसबुक अकाउंटला एक जाहिरात टाकतो की आम्ही कुणाचे लग्न जुळत नाही आणि कुणालाही पैशाची मागणी करत नाही. हे आम्ही सत्य जरी सांगितलं तर गधे घोडे एकाच रांगेत बांधायची लोकांना सवय लागलेली आहे. आणि त्याच्या खाली अशा कॉमेंट्स येतात की त्या ऐकून असं वाटतं की आपणच आपला गळा दाबावा. असो, तर तो वेगळा विषय आहे. बरेच जण आमच्यासारखे उठतात, शेतकरी विवाह मंडळ, विधवा विधुर विवाह मंडळ, कमी शिकलेल्या मुलींचं लग्न ग्रुप, जिजाऊ लग्न ग्रुप, स्वामी समर्थ, गजानन महाराज, देवा धर्म, छत्रपती शिवाजी महाराज, जिजाऊचं नाव, महामानवाचे, देवाच्या नावानं, कुणब्याच्या नावानं, मराठ्याच्या नावानं हे ग्रुप काढतात. 100 रुपये भरा, 500 रुपये भरा, इकडचे बायोडाटे उचलतात, तिकडे टाकतात. आणि हे बायोडाटे असे असतात की बऱ्याचदा त्या मुलीचं लग्नही होतं, तिला मुलं बाळही होतात, तरी हे बायोडाटे फिरतच असतात. चुकून उकून आपण तो नंबर घेऊन त्यांना फोन केला तर ते म्हणतात मुलीचं लग्नही झालं, लेकरबाळही झाली, तुम्हाला आमचा नंबर कोणी दिला, ते शिव्याही घालतात. आणि बऱ्याचदा अशी लोकही परेशान होतात, स्वतःच शेवटी कंटाळून तो फोन नंबर स्विच ऑफ करून टाकतात. काही काही बहादर असे येते की आमच्या आता मराठा लग्न अक्षदावर बरेच असे एक एक वाक्याचे स्टेटमेंट असतात की बा याच्यावर मुलीचे बायोडाटे येत नाहीत. आता 200, 250, 500, 1000 लोकांचा जर ग्रुप असला तर त्याच्यात दिवसभरात 99 बायोडाटे हे मुलांचे येतात. चुकून हुकून एखाद्या मुलीचा बायोडाटा आला, मग मुलगी MBS, MBBS आहे, IT engineer आहे आणि हा पठ्ठ्या जेमतेम 10वी पास बी नसतो, तरी पण तो फोन करतो की तुमची अपेक्षा काय. आणि मग अशा ते लोक कुठेतरी कंटाळतात, एक्झिट होतात. आणि ह्या वस्तुस्थिती आहेत, ह्या वस्तुस्थिती आपण कुठेतरी स्वीकारल्या पाहिजेत. आपण डिपेंडंट बनलो, परावलंबी बनलो आणि स्वतः काहीच करत नाही. मग ह्या गोष्टी कुठेतरी होत आहेत. हे जर काही एवढ्या गोष्टी ह्या काही सोप्या नाहीत वाटतात तेवढं. मग आपण सगळ्यांनी जर सामूहिक चांगल्या दृष्टीनं जर विचार करून जर तसे प्रयत्न केले तर 100 पैकी 90 लोक चांगले असतील, 10 लोक जर फसवे असले तर त्याला सगळ्यांनी मिळून बाहेर काढून देऊ. परंतु आपण कुठेतरी सुरुवात करायला पाहिजे. बदल हा घडत असतो, मात्र समाजानं बदललं पाहिजे ही अपेक्षा आपण नेहमी ठेवत असतो. बदल हा स्वतःपासून होत असतो, स्वतःपासून ही क्रांतीची सुरुवात होत असते. मग मी जर आज बदललो की मी आज एखाद्या ग्रुपचा ऍडमिन बनेल, माझ्या 5 मित्रांना ऍड करेल, याच्यावर स्वतःसाठी 5 मिनिटाचा वेळ देईल, प्रत्येकानं जर असा 5-5 मिनिटाचा वेळ दिला, संवाद झाले, आपल्यात आपले संवाद झाले तर कुठेतरी लग्न जुळायला मदत होईल. अशा बऱ्याच गोष्टी आहेत सांगण्यासारख्या, बोलण्यासारख्या. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.